आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये खूप डिटेल माहिती दिलेली आहे. ओ आपण दिवसभर चेहरा छानपैकी वॉश करतो, त्याला हे वॉश लाव, ते वॉश लाव, व्ही वॉश लाव, काही लावतो आपण. अहो तेवढंच महत्त्वाचं तुमचे स्वतःचे पर्सनल पार्ट आहेत. फक्त मी एकट्याबद्दल बोलत नाही, स्त्री असो पुरुष असो, स्पेशली स्त्रियांमध्ये काय होतं, काही कारणामुळं सिक्रेशन आहेत, त्या ठिकाणी तयार होणारे त्यांचे मेन्सेसचे द्राव आहेत किंवा नॉर्मल सिक्रेशन आहेत, याची निगा कशी राखायची. खूप जणांना असं वाटतं मार्केटमध्ये असे एवढे व्ही व्ही वॉश आलेले आहेत की विचारू नका. पण बेसिक सायन्स तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचं ॲसिडिक असलेला वॉश चालत नाही. साधं कोमट पाणी किंवा क्लीन पाणी जरी असेल त्याने क्लिनिंग करणं आणि ड्राय करणं सर्वात महत्त्वाचं सांगतो. डाउचिंग म्हणजे बऱ्याच जणांना फिंगर्स वापरण्याची सवय असते, ती का नाही वापरायचे. त्या ठिकाणी नॉर्मलसुद्धा काही बॅक्टेरिया आपल्या त्या योनीच्या भागात असतात, ते बॅक्टेरिया तुम्ही वॉश आउट केले तर उलट त्याचा परिणाम असा होतो की त्या ठिकाणी इरिटेशन होणं, आग होणं, क्रॅक जाणं या गोष्टी होऊ शकतात. म्हणून फार तर फार साडेतीन पी एच असणारं एखादं सोल्युशन जे ॲसिडिक आहे ते जरी वापरलं आणि नॉर्मल क्लीन वॉटर वापरणे, आणि सर्वात महत्त्वाचं प्रत्येक वेळेला युरिनेशनला जाऊन आल्यानंतर त्या ठिकाणी क्लिनिंग करणं आणि ड्रायनेस करणं, आणि कॉन्टॅक्टनंतर किंवा मेन्सेस पिरियडमध्ये देखील याचा वापर करणं आवश्यक असतं. अतिशय सुंदर प्रश्न मला वाटतं सर्व भगिनींना विचारला असेल, यांनी विचारला, यांचं कौतुक.